नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. ज्वारी दराला जोरदार तेजीला सुरुवात करूया तुळजापूर बाजार समितीपासून. आवक होती 75 क्विंटलची, कमीत कमी दर 2500 आणि जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. ह्याची आवक होते जालन्याची आवक होते 2828 क्विंटलची आणि कमीत कमी दर 1800 आणि जास्तीत जास्त 3300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे पाचोऱ्याची आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 2375 आणि जास्तीत जास्त 2811 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगरची आवक होती 139 क्विंटलची आणि कमीत कमी दर 1950 आणि जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटल. परांड्याची आवक होती 100 क्विंटलची, कमीत कमी दर 2750, जास्तीत जास्त 3400 रुपये प्रति क्विंटल. मुरुमची आवक होती 192 क्विंटलची, कमीत कमी दर 2001 आणि जास्तीत जास्त 4350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जळगावची आवक होती 1124 क्विंटलची, कमीत कमी दर 2510 आणि जास्तीत जास्त 3200 रुपये प्रति क्विंटल. पुण्याची आवक होती 676 क्विंटलची, कमीत कमी दर होता 4700 आणि जास्तीत जास्त दर 5000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती करमाळ्याची आवक होती 315 क्विंटलची, कमीत कमी दर 2851 आणि जास्तीत जास्त 4800 रुपये प्रति क्विंटल. बार्शी वैरागची आवक होती 124 क्विंटलची, कमीत कमी दर 2760 आणि जास्तीत जास्त 3651 रुपये प्रति क्विंटल. बार्शीची आवक होती 2092 क्विंटलची, कमीत कमी दर 2800 आणि जास्तीत जास्त 4600 रुपये प्रति क्विंटल. लासलगावची आवक होती 44 क्विंटलची, कमीत कमी दर 2001 आणि जास्तीत जास्त 3601 रुपये प्रति क्विंटल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.